तर टॅलीच्या सेशनमध्ये, आजच्या सेशनमध्ये आपण एक टॅलीमधलं एक नवीन फीचर्स आपण शिकणार आहोत, ज्या फीचर्सचं जे नाव आहे discount. Use the discount column in invoice. म्हणजे एखाद्या इनव्हॉइसमध्ये आपल्याला डिस्काउंट नावाचा जो कॉलम आहे आपल्याला वाढवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सर्वप्रथम पहिल्यांदा टॅली ॲप्लिकेशनवर आपण जाऊ. टॅली ॲप्लिकेशनवर गेल्यानंतर आपल्याला F11 नावाचं जे फीचर आहे ते इन्व्होक करावं लागेल. आपण कीबोर्डवर F11 की प्रेस केली समजा या ठिकाणी, तर टॅलीमध्ये हा जो फीचरचा विंडो आपल्याला दिसतो. टॅलीमध्ये फीचरला खूप महत्त्व आहे, कारण बरेचसे फीचर्स आपल्याला माहीत असायलाच पाहिजे. परंतु फीचर्स पाहताना करताना सुद्धा ते योग्य आहेत काच पाहायचे, आपल्याला चालू जे करायचे तेच आपण त्यावेळेस आपण ॲक्टिव्ह करायचे. या ठिकाणी आपल्याला जो पहिला ऑप्शन दिला, use discount column in invoice mode. म्हणजे इनव्हॉइस मोड, ज्यावेळेस आपण एखादं इनव्हॉइस काढता तिथं आपल्याला डिस्काउंट नावाचा जो कॉलम आहे आपल्याला ते वाढवायचा आहे. सध्या आपण जर पाहिलं आपल्या इनव्हॉइसमध्ये, ज्यावेळेस आपण इथं व्हाउचरवर जाता, एखादा परचेस घेता किंवा सेल व्हाउचर घेता, तर या ठिकाणी आपण पाहता, समजा मी सेल व्हाउचर घेतलं, तर या ठिकाणी आपल्याला आयटमचं नाव आहे, क्वांटिटी आहे, रेट आहे, अमाऊंट आहे, पण याच्यामध्ये डिस्काउंट नावाचा कॉलमच आपल्याकडे ॲड नाही. मग या ठिकाणी मला एखादा डिस्काउंट कॉलम वाढवायचा आहे, तर त्यासाठी मग आपण F11 की प्रेस करायचं आणि या ठिकाणी आपण हे जे फीचर आहे use a discount column in invoice या फीचरला येस करायचं आणि कंट्रोल ए करून आपण ही सेटिंग सेव्ह करायची. आणि हे सेटिंग सेव्ह केल्या गेल्या आपल्या इथं डिस्काउंट नावाचा कॉलम वाढलेला आपल्याला दिसेल. या ठिकाणी डिस्काउंट नावाचा आला का या ठिकाणी डिस्काउंट नावाचा कॉलम. मग आता आपण एखादी एंट्री करून बघू की समजा मी एक एंट्री करून दाखवतो, डेट आहे 1/5ची, पण डेट आपल्याला बदलण्यासाठी F2 press करायचं. डेट आहे 1/5, मी असं टाकतो, इथं एंटर करतो, 1/5 डेट टाकलो आणि इथं बिल नंबर टाकतो, suppose A Aditi agency -01 असं लिहितो आणि इथं अदिती एजन्सी नाव, पार्टीचं नाव घेतो. या पार्टीला मी माल सेल करत आहे. तर या ठिकाणी आपण हे जे डिस्पॅचचे डिटेल आपण एंटर करायचे, त्यानंतर हे पार्टीचे जे डिटेल्स आहेत, पार्टीचं जे नाव आहे, त्याचा मेलिंग ॲड्रेस, म्हणजे अदितीची इन्फॉर्मेशन आहे पूर्ण, त्याचा स्टेट, त्याचं GST number, GST registration type कोणता आहे आणि कंट्री आपली स्टेट कोणता आहे त्याचं, हे पण आपल्याला इथे दाखवते.
त्यानंतर इथं सेल घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण माल सेल करणार आहोत, सपोज सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग machine व्हिडिओकॉनची आहे, व्हिडिओकॉनचं असं घेतलं आणि गोडाऊन याचं मी घेतलं, सपोज शोरूम घेतलं असं आणि क्वांटिटी टाकली, समजा 2 क्वांटिटी टाकली तर इथं आपल्याला डिस्काउंट विचारते किती पर्सेंट डिस्काउंट द्यायचं. आता आपल्याला अमाऊंट निघाली 19,980 काहीतरी अमाऊंट आहे आपली, पण समजा इथं आपण 10% डिस्काउंट जर दिला समजा, म्हणजे या अमाऊंटला 10%, 19,980ला 10% असं दिलं तर आता आपल्याला 10% डिस्काउंट दिलं तर किती व्हायला आपलं 17,000, म्हणजे एवढे आपली अमाऊंट कमी व्हायली 10%. जितके तुम्ही पर्सेंटेज देणार या ठिकाणी, समजा 8% दिलं तर 8% नाही येईल, 10% दिलं तर 10% नाही येईल, तर डिस्काउंट आलं होईल या ठिकाणी असं. आणि एंटर करायचं आणि याला एंटर एंटर करायचं, इथं SGST करायचं, टॅक्स काढायचा, कॅल्क्युलेट करायचा आणि CGST tax पण कॅल्क्युलेट करायचा असा, आणि डिस्काउंट काढून आपल्याला आलेली जे आपल्याला या ठिकाणी बिल निघालं तर इथं AG-01 असं बिल नंबर लिहू शकता, एंटर करा आणि याला सेव्ह करा एंट्री. ही एंट्री सेव्ह केल्यानंतर परत पेजअप करून बघू शकता असं, आणि याचं बिल पाहण्यासाठी प्रिंटवर जाऊ शकता याचं, आणि इथं करंट पेजवर क्लिक करायचं, या इनवाइसचं बिल आपल्याला प्रिव्ह्यू इथं पाहायला मिळते. हे आता आपलं बिल आलं असं. तर आपण याच्यामध्ये किती त्याला डिस्काउंट दिलं, 10% डिस्काउंट दिली आपण, तर या ठिकाणी 10% अमाऊंट निघाला आपल्याला या ठिकाणी दाखवता येते असं दिसतं का इथं बिलामध्ये सगळं आपल्याला इथं अमाऊंट आलं इतकं, हे आपल्याला बिल असं दिसेल आपल्याला. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. पुढच्या एंट्र्या सगळ्या अशा आपल्याला करायच्या आहेत.